नमस्कार मित्रांनो, आज आपण सुमोटोमो केमिकलचे लाटू या खताबद्दल माहिती बघणार आहोत. तर हे खत चार किलो पॅकिंगमध्ये येत असते. तर ह्या खतामध्ये ह्युमिक ॲसिड अडतीस टक्के, सीवीड सव्वीस टक्के, व्हिटॅमिन सी बी ई एकोणीस टक्के, ॲमिनो ॲसिड दहा टक्के, मायको इनोसिटॉल पाच टक्के असे पिकाला उपयुक्त असे घटक असतात. तर त्याच्यामध्ये मुख्य घटक हा व्हिटॅमिन सी, बी, ई आणि मायको असे जे घटक आहेत ते पिकांना पिकांच्या वाढीच्या अवस्थेत, शाकीय अवस्थेत तसेच फुल फळ फुगवण्याच्या अवस्थेत मुख्य कार्य करत असते आणि त्याचा फायदा पिकांना जास्त प्रमाणात होत असतो. तर हे प्रोडक्ट चार किलो पॅकिंगमध्ये येत असते आणि याचा उपयोग आपण खताच्या डोसमध्ये सरी फोडताना किंवा बेड भरताना करू शकतो. तर हे खत वापरल्यानंतरून पिकाला चार ते आठ दिवसात काळोखी, हिरवेगारपणा तसेच वाढ झालेली आपल्याला दिसून येते. हे खत आपण वापरायचे कसे, तर हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघत आहोत.
व्हिडिओ काढतो मस्त.
तर आपण हे खत कशा पद्धतीने आपण खतात मिक्स करणार आहोत तर हे बघत आहोत. तर खत मिक्स करताना हे सर्व बाजूंवर पसरले गेले तर अतिउत्तम राहते आणि ते खोऱ्याच्या सहाय्याने आपण एकजीव किंवा एकमिश्रित करू.